किल्ले रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधी शेजारी असलेल्या वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे यांनी केलेली आहे. तसं पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. समाधी हटवण्यासाठी त्यांनी सरकारला 31 मे पर्यंतची मुदत दिली आहे. वाघ्या कुत्र्या नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कुठलाही उल्लेख किंवा संदर्भ सापडत नाहीये. त्यामुळे अशा प्रकारे कपोकल्पित कुत्र्याचा पुतळा किंवा समाधी उभारणं ही छत्रपती शिवाजी महाराजांशी घोर प्रतारणा असल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सोडून 1680ला गेले. 1630चा त्यांचा जन्म, 1680ला ते गेले. आता हा सगळा काळ 80ला गेल्यानंतर आता आपण 2025मध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत? आता ही समाधी काय आज आहे का?
छत्रपतींच्या कुटुंबातून एक व्यक्ती आज जर या बाबतीत बोलत असेल तर मला असं वाटतं की त्या गोष्टी कुठेतरी सिरियसली घेतल्या पाहिजे आणि जे सर्व इतिहासकार आहेत यांना सुद्धा विश्वासात घेऊन जर राजे जे बोलतायत ते खरं असेल तर नक्कीच त्यांचं म्हणणं हे मानून त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे असं या Maharashtra चा नागरिक म्हणून त्या ठिकाणी मला वाटतं.